मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Swaminarayan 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 Swaminarayan.
स्वामीनारायण मंदिर सावदामध्ये विराजमान राधाकृष्णदेव हरिकृष्ण महाराज आणि आज या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपण जी ग्राम प्रदक्षिणा काढली, त्या ग्राम प्रदक्षिणा काढण्याचे आपल्या मंदिराचे मुख्य कोठारी परमपूज्य सद्गुरू शास्त्री श्री भक्ती किशोरदासजी व स्वामीनारायण मंदिराचे सर्व संत मंडळ, उपस्थित सर्व हरिभक्त बंधू भगिनींनो, सर्वात प्रथम सावदा स्वामीनारायण सत्संग समाजाच्या वतीनं मी आपल्याला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्याला माहीतच आहे की आज सकाळी बरोबर आपण 7:30 वाजता इथे जमायला सांगितलं, परंतु 8 वाजता आपली ही ग्राम प्रदक्षिणाला सुरुवात झाली. दरवर्षी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी ग्राम प्रदक्षिणा काढत असतो परंपरेनुसार. त्याच्या मागचं कारण काय असतं, सरांनी आपल्याला रात्रीच सांगितलं. खरोखर आज हा आनंदाचा दिवस गुढीपाडव्याचा, मराठी माणसाच्या नवीन वर्षाची सुरुवात आज होत असते. आजपासून नवरात्र उत्सव सुद्धा सुरू होत आहे. आजचा दिवस हा खूप खूप शुभ दिवस आहे. अनेक प्रकारचे उद्योगधंदे, अनेक प्रकारचे शुभारंभ आज या दिवसापासून होत असतात. आपण सर्व सत्संग मंडळ ह्या ठिकाणी जमतो, सत्संग समाज जमतो. आपण शास्त्रींच्या मुखामधून रात्री अमावस्येच्या सभेच्या निमित्तानं खूप सारं काही ऐकलं, पण मला असं वाटतं त्याचा परिणाम आज काही विशेष हरिभक्तांवर झालेला दिसत नाही. कारण महिलांची संख्या आहे बरी, परंतु पुरुषांची संख्या त्यात फारच कमी आहे. स्वामीनारायण मंदिराचा कार्यक्रम म्हटला म्हणजे प्रत्येकानं, मला सांगा, 8 वाजेपासून तर 8:45 वाजले, पाऊण तास लागला आपल्याला पूर्ण ग्राम प्रदक्षिणा पूर्ण करून. आपण एक तास सुद्धा वेळ देऊ शकत नाही. तर या ठिकाणी आपण कशासाठी येतो मंदिरामध्ये? आपला आत्मचैतन्य निर्माण करण्यासाठी येतो. आपल्याला भगवंताचं दर्शन होतं, सत्संग घडतो, साधू संतांचं दर्शन घडतं. याच्यासारखं दुसरं जीवनामध्ये दुसरं काहीच नसतं. म्हणून ज्या ज्या दिवशी आपल्या मंदिरामध्ये अनेक प्रकारचे उत्सव होत असतात, कमीत कमी या उत्सवामध्ये तरी प्रत्येकानं सहभागी व्हायला पाहिजे. आणि आपला आनंद तर द्विगुणित होतोच, परंतु या स्वामीनारायण सत्संग समाजामध्ये सुद्धा त्याचं आनंदाचं वातावरण निर्माण होत असतं. तर या ठिकाणी मी काही जास्त वेळ घेत नाही. सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत संपवतो. जय.
श्रीशेषास्ति वक्षसि वृंदावन विहारं तं श्रीकृष्णं हृदि चिन्तये.
इष्टदेव भगवान श्री स्वामीनारायण, वडतालवासी लक्ष्मीनारायण देव हरिकृष्ण महाराज, सारंगपूरवासी कष्टभंजन देव गुरुदेव गोपाळानंद स्वामी, सावदा निवासी राधाकृष्ण देव हरिकृष्ण महाराज, विघ्नविनायक देव कष्टभंजन देव, सावदा गावातील समस्त देवता, भगवान पांडुरंग, भगवान महादेवजी, भगवान हनुमानजी महाराज, गणपती दादा, सर्व भगवान चक्रधर स्वामी आदी सर्व आपल्या सावद्यातील जी काही सर्व मंदिर आहेत, त्या मंदिरांच्या देवतेंची आपण या ठिकाणी स्मरण करूया, आठवण करूया. आजच्या ह्या प्रसंगी स्वामी लक्ष्मीनारायणदासजी, स्वामी सत्यप्रकाशदासजी आणि मंदिराचे सर्व विश्वस्त, त्याचप्रमाणे आमची सर्व आदरणीय पत्रकार मंडळी आणि आपण सर्व उपस्थित भाविक भक्त, सर्वांना जय स्वामीनारायण आणि गुढीपाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा पण आणि परमेश्वराच्या चरणी गुढीपाडव्याच्या निमित्त आपल्या सगळ्यांसाठी प्रार्थना पण की भगवान येणारं आजपासून जे नवीन वर्ष आहे आपलं मराठी वर्ष, हे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंददायी, सुखमय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निरामय जावो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. कारण निरामय आयुष्य मिळणं हे पण एक दुर्लभ वस्तू आहे. ती दुर्लभ वस्तू परमेश्वर आपल्या प्रत्येकाला देवो. मागील वर्षामध्ये ज्या काही घडामोडी आपल्या आयुष्यात झाल्या असतील, काही चांगले, चुकीचे, वाईट, चांगले काही प्रसंग घडले असतील, ते आपण सोडूया. आणि मागील वर्षामध्ये कोणी आपल्याला काय म्हटलेलं आहे, कोणाचं आपण काय वाईट केलेलं आहे, कोणी आपलं काय वाईट केलेलं आहे, यावरती माती टाकूया आणि आजपासून नव्यानं पुन्हा नवीन वर्ष म्हणून आपण जगूया, असा आजच्या दिवशी राधाकृष्णदेव, हरिकृष्ण महाराज आणि गणपती आणि हनुमानजी महाराज यांच्या समक्ष आपण संकल्प या ठिकाणी घेऊया की आजपासून होणारं नवीन वर्ष चालू होणारं, या नवीन वर्षामध्ये परमेश्वर आपल्या माध्यमातून चांगलीच कामं करून घेवो, परमेश्वर आपल्या माध्यमातून चांगल्याच वाणीचा वापर करून घेवो आणि परमेश्वर आपल्या माध्यमातून एखाद्याला सुख होईल अशा पद्धतीची क्रिया करून घेवो, अशी परमेश्वराच्या चरणी आपण प्रार्थना करूया. कारण अपेक्षा असते आपल्या प्रत्येकाला की आम्हाला सन्मान मिळावा. सन्मानाची अपेक्षा असेल तर सन्मान द्यावा लागणार आहे. प्रेमाची अपेक्षा असेल तर प्रेम द्यावं लागणार आहे. चांगल्या वाणीची अपेक्षा असेल तर ते आधी आपल्याला द्यावं लागणार आहे. आणि म्हणून गुढीपाडवा एक नवीन वर्ष आपल्या महाराष्ट्राचं या ठिकाणी सुरू होत आहे. म्हणून नवीन वर्ष, नवीन दिवस, नवीन संकल्प, नवीन कृती, नव्यानं आपण सगळ्या गोष्टी करूया आणि परमेश्वराला प्रार्थना करूया की येत्या गुढीपाडव्यापर्यंत आमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकाराचं संकट येणार नाही, याची मात्र जबाबदारी राधाकृष्ण देव हरिकृष्ण महाराज यांची आहे. प्रभू, आम्ही तुम्ही म्हणाल त्याचप्रमाणे वागणार, परंतु आमच्या आयुष्यात मात्र संकट येणार नाही याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. मगाशी सरांनी सांगितलं की सुंदर असा हा मानव देह मिळाला आणि त्या मानव देहाच्या माध्यमातून आपण परमेश्वराचं भजन करतो. असं वारंवार कालही आपली सभा या ठिकाणी आटोपली आणि आजही आपण ग्रामप्रदक्षिणेसाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. तर इतर गंगा आहे आणि गंगा जेव्हा गावामध्ये येते, ते जे गंगेमध्ये स्नान करतात ते पवित्र होतात, ते पुण्यशाली म्हटले जातात. परंतु घराच्या समोरून गंगा निघाल्या आणि गंगाजी निघाल्यानंतर पण जर आपलं घर बंद असेल तर आपल्यासारखा दुर्भागी दुसरा कोणी नाही. म्हणून ज्यांनी आंघोळ केली ते पवित्र. आजच्या दिवशी आपण संकल्प करूया, परमेश्वर सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग भवेत्. कोणीही दुखी राहायला नको, सर्वांचं कल्याण झालं पाहिजे, सगळ्यांच्या आयुष्यातून दुःखाची संकट दूर व्हावी आणि सगळ्यांवर परमेश्वराची कृपा व्हावी असा संकल्प आपण आजच्या दिवशी करूया. शास्त्रांमध्ये म्हटलेलं आहे, काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम व्यसनेन च मूर्खाणाम निद्रया कलहेन वा. काव्यशास्त्र विनोदेन, या समाजामध्ये जी माणसं राहतात किंवा मनुष्य आहेत ती काव्यशास्त्र विनोदेन, जर साहित्य असेल, पुस्तक असेल किंवा भगवंताची भक्ती असेल, नामस्मरण असेल किंवा परोपकार असेल, समाजातील चांगल्या गोष्टी करत असतील आणि त्या चांगल्या गोष्टी करीत असताना त्यांची वेळ जर वाया जात असेल तर ती समाजातील ज्येष्ठी श्रेष्ठी मंडळी आहे. आणि व्यसनेनच मूर्खाणाम, मग मूर्ख लोकांची वेळ कशी जाते? चांगल्या माणसांची वेळ ही चांगल्या कामात जाते, मग मूर्खांची वेळ कशी जाते? तर व्यसनेन, व्यसनामध्ये ते आसक्त असतात. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्यसनाशिवाय त्यांना काही दिसत नाही. अशी माणसं जर तुमच्या आसपास जवळपास असेल तर समजून घ्यावं की यांना मूर्ख असं शास्त्रकारांनी नाव दिलेलं आहे. आणि दुसरं सांगितलं व्यसन निद्रा ह्या, जर व्यसन नाही करणार तर झोपून राहतील. काही काही असतात की फक्त झोपलेलेच असतात, झोपूनच असतात, ते देखील शास्त्रकारांनी सांगितलं ते देखील मूर्ख माणसं आहे. नाही, या दोघं गोष्टी नसतील तर तिसरी गोष्ट असते कलहे नवा, नाहीतर मग कलह करणारी माणसं असतात.
की ज्यांना सगळं व्यवस्थित चालू असेल हे कदाचित आवडत नाही, मग ते कलह कसा होईल, समाजात कलह कसा होईल, गावात कसा कलह होईल किंवा वाड्यात कसा कलह होईल. एकमेकांना जोपर्यंत भरवणार नाही तोपर्यंत त्यांना पचत नाही. तर शास्त्रकारांनी सांगितलं की अशी जी माणसं असतात ती मूर्ख म्हटली जातात. पण चांगली माणसं कोण, कोणती चांगली माणसं? तर काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम. चांगल्या गोष्टीसाठी ज्यांना वेळ आहे, मंदिराच्या गोष्टीसाठी ज्यांना वेळ आहे, सत्संगासाठी ज्यांना वेळ आहे, परोपकारासाठी ज्यांना वेळ आहे, ती समाजातील श्रेष्ठ मंडळी म्हटली जाते. परमेश्वराने जर मानव देह दिलेला आहे तर ह्या मानव देहाचं सुंदर संगोपन करून आपण परमेश्वराचा आभार व्यक्त यासाठी करूया. कारण मागील कुठला जन्म परमेश्वराने दिलेला होता हे आपल्याला माहिती नाही, परंतु हा देह जर मानवाचा दिलेला आहे तर शेवटी शेवटी म्हणजे अंतकाळ जेव्हा येतो तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या लक्षात येतं की अरे देवाने एवढा सुंदर मानव देह दिलेला, परंतु आपण तो मानव जन्म व्यर्थ वाया घालविला. पण हे कधी लक्षात येतं? जेव्हा आयुष्याचा शेवट असतो तेव्हा आपल्या हातामध्ये काहीच नसतं, तेव्हा ना आपल्या पायामध्ये शक्ती असते मंदिरामध्ये येण्याची. म्हणून ह्या जन्माचं जे कर्तव्य आहे हे जन्माचं कर्तव्य आपण समजून घ्यावं आणि परमेश्वराचं भजन भक्ती करावी, परोपकार करावा. मी एक छोटंसं दृष्टांत देईल आणि मग त्यानंतर आपण थांबूया. अल्पोपहाराची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आहे. एक राजा दिलेला आहे बघा, दुसरीकडे मनुष्य देह आहे, दुसरीकडे सगळं काही आहे, परंतु मनुष्यांना भजन करण्यासाठी, दर्शन करण्यासाठी मंदिर नाही. तुम्हाला सांगतो, लोक आमच्याकडे येतात, आमच्याकडे मंदिर बांधा, आम्ही त्यांच्याकडे जात नाही, आम्ही जिथं मंदिर आहे तिथंच राहतो. पण आपण मंदिरामध्ये तुम्ही तर येतात हो, तुम्ही येतात, हे जे येत नाही त्यांना म्हणायचं आहे आम्हाला. तर सुंदर असा देह परमेश्वराने दिलेला आहे, तर ह्या देहाने आपण परमेश्वराचं भजनही करूया, संसारही करूया, प्रपंच करून परमार्थ साधूया. यापेक्षा वेगळं काय असावं? तर परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करूया की आजचा हा gudipadwa, आजपासून सुरुवात होणार आहे जे नवीन वर्ष आहे, हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंददायी ठरो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. आपल्या प्रत्येकाचे काही संकल्प असतील, आपले व्यक्तिगत असतील, आपल्या मुलांविषयी असतील, आपल्या मुलींविषयी असतील, आपल्या आयुष्याविषयी असतील किंवा मुलांच्या मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी असतील, तर ते संकल्प देखील परमेश्वर पूर्ण करो. आणि मी हक्काने राधाकृष्ण देव आणि हरिकृष्ण महाराज यांच्या चरणी एवढी तरी प्रार्थना करू शकतो किंवा वशिला लावू शकतो की आज या ग्राम प्रदक्षिणेच्या निमित्तानं माझ्या समोर जे सर्व उपस्थित आहे, प्रभू यांना जे हवं असेल ते द्या.
ज्या मुलांना नोकरी लागत नसेल त्यांना नोकरी लागू द्या, ज्यांची नोकरी लागलेली असेल त्यांना छोकरीची अपेक्षा असेल तर छोकरी द्या. पण परमेश्वरा, या आजच्या ग्रामप्रदक्षिणेमध्ये जे माझ्या समोर उपस्थित आहे राधाकृष्णदेव यांना विनंती, त्यांच्या सर्व मनाच्या संकल्पना पूर्ण होऊ द्या अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या प्रदक्षिणेच्या निमित्त त्या ठिकाणी आमची रिक्षा उपस्थित आहे, आमच्या चंदूभाऊच्या निमित्तानं त्यांनाही धन्यवाद. टाळी वाजवून त्यांचंही मनापासून अभिवादन करूया. गाडं आमचा धना कुरकुरे त्याच्या घरील गाडा आहे आणि तो स्वतः, म्हणून त्याच्यासाठी पण टाळी वाजवून त्याचंही मनापासून अभिवादन करूया. या ठिकाणी अल्पोपहार होत आहे, तर बनविणारे लक्ष्मीनारायण स्वामी आणि लक्ष्मीनारायण स्वामीची आमची जी टीम आहे, उमाकांत नेहते असतील किंवा गोविंदा असेल किंवा आमचे बिमारी असेल, जे आमची बनवणारी टीम आहे त्यांना पण मनापासून धन्यवाद देऊया. डॉक्टर अजित कुमार पाटील यांनी मी काल सांगितलं उद्याच्या दिवशी अल्पोपहार आहे, तर लागलीच पटकन 500 रुपये काढले आणि लक्ष्मण स्वामीला दिले की ही उद्याच्या दिवशी अल्पोपहारासाठी माझ्याकडून थोडी सेवा. तर डॉक्टर साहेबांना पण मनापासून अभिवादन. हा महत्वाचा विषय असतो की वेळ आली ना खिशापर्यंत हात गेला पाहिजे, नाही तर मग भरलेले असतील खिशे, भरलेली असेल पतपेढी, भरलेले असतील सर्व, आणि जेव्हा वर जाण्याची वेळ आहे, सिकंदर तू कितीही देश जिंकून आला तरी जाताना मात्र तुझे दोन्ही हात खाली जाणार आहे. आणि त्या सिकंदराने सांगताना असेच सांगितलं होतं, आपल्या इतिहासात बघा की जाताना माझा जो जनाजा असेल ना, जनाजात बघा तुम्ही हात बांधलेले असतात, आतमध्ये असतात, आपल्या तिरडीला हात बांधलेले असतात. परंतु सिकंदराने सांगितलं होतं, माझी जेव्हा जनाजा यात्रा निघेल तेव्हा माझे दोघं हात खाली आहे अशा पद्धतीने काढा, जेणेकरून दुनियाला समजलं पाहिजे की संपूर्ण देशाला लुटून येणारा हा सिकंदर जेव्हा गेला तेव्हा सिकंदर के भी हौसले आली थे, सिकंदर के भी हौसले आली थे. आली म्हणजे महान त्याचे संकल्प होते. सिकंदर के भी हौसले आली थे, पर अफसोस जब वो जहां से गया तब उसके दोनों हाथ खाली थे. एवढं सगळं जिंकल्यानंतर देखील जाताना मात्र काही घेऊन गेला नाही. पण आमच्या सावदेकरांनी वरते प्लॉट मात्र घेतलेले आहेत. प्रकाश दादाला सांगतोय.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.